आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयचा वापर करून अनेक कामं काही क्षणात करण्याचं तंत्रज्ञान विकसित केलं जात असलं तरी याच ए आयचा वापर करून अनेक गैरप्रकार केले जात असल्याचीही उदाहरणं आता समोर आली आहेत. आता याच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून बनावट आधार आणि पॅन कार्ड तयार केले जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सायबर विभागानं याबाबत सतर्क राहण्याचा इशारा दिला असून याचा वापर करून आर्थिक फसवणुकीसह देशाची अंतर्गत सुरक्षा धोक्यात आणण्यापर्यंत याचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे अशा बनावट आधार किंवा पॅन कार्डबाबत माहिती मिळताच तत्काळ सायबर पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन सायबर विभागानं केलंय. असा गैरप्रकार करणाऱ्यांची मजल कुठवर गेली आहे तर यांनी चक्क सॅम ऑल्टमन म्हणजे ओपन ए आयच्या सीईओचंच बनावट आधार कार्ड बनवून दाखवलं. त्यामुळे अशा कृती भविष्यात गंभीर स्वरूप घेऊ शकतात. वैयक्तिक स्तरावरती यामुळे तुमची ओळख चोरी होऊन सायबर गुन्हेगार तुमच्या बँक खात्यातून अनधिकृत व्यवहार करू शकतात आणि आर्थिक फसवणूक करू शकतात. बनावट ओळखपत्राचा वापर बँका, टेलिकॉम कंपन्या आणि सरकारी योजना फसवण्यासाठी होऊ शकतो. यामुळे बोगस कर्ज, अवैध खाते निर्मिती आणि सार्वजनिक निधीचा अपहार देखील होऊ शकतो. इतकंच काय तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं अशा नकली ओळखपत्रांचा गैरवापर कायद्याची अंमलबजावणी टाळण्यासाठी सायबर गुन्हे घडवण्यासाठी केला जाऊ शकतो. आता बनावट ओळखपत्र नेमकं ओळखायचं तरी कसं, तर सायबर विभागानं दिलेल्या माहितीनुसार बनावट आधार किंवा पॅन कार्डमध्ये न जुळणारे फॉन्ट आढळतात. हिंदी इंग्रजी मजकुराच्या लेखन रचना भिन्न आढळतात. दुसरं म्हणजे ओळखपत्रातील व्यक्तीचं छायाचित्र हे कृत्रिम भासतं, तर खऱ्या ओळखपत्रात क्यू आर कोड असतो. बनावट ओळखपत्रावर तो आढळत नाही. शुद्ध लेखनाच्या चुकांवरूनही बनावट ओळखपत्र ओळखता येऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीची ओळखपत्र आढळल्यास सायबर विभागाच्या हेल्पलाईनवरती संपर्क साधून जरूर तक्रार करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.